नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शास्त्रीयदृष्ट्या मिठाचे काही भन्नाट उपाय बघणार आहेत आणि हे उपाय तुम्ही नक्कीच करा, कारण शास्त्रामध्ये मिठाला खूप महत्त्व मानलेलं आहे आणि मिठाला खूप महत्त्वाचं मानलं आहे. त्यामुळे तुम्ही हे उपाय एकदा तरी नक्कीच करावं. आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मिठाचा केवळ खाण्यासाठीच नाही तर शास्त्रीयदृष्ट्या देखील खूप महत्त्वाचं मानलेलं आहे. मिठाशिवाय कोणताच पदार्थ चवदार नाही, तर शास्त्रीयदृष्ट्या देखील याला खूप महत्त्वाचं मानलं आहे. शास्त्रामध्ये मिठाला चंद्र आणि शुक्र यांचा कारक ग्रह देखील मानलेले आहे. चला तर मग ते भन्नाट उपाय कोणते आहेत त्याकडे वळूया. जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट उपायाला सुरुवात करूया. पहिला उपाय म्हणजे जर तुमच्या कुटुंबामध्ये सतत घरामध्ये सतत कटकट असेल, भांडण असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. उपाय अगदी सोपा आहे. तुम्हाला फक्त मिठाच्या पाण्याने फरशी पुसायची आहे. हा उपाय तुम्ही अगदी महिनाभर करून बघा, फरक अगदी तुम्हाला लवकर जाणवेल. फक्त तुम्हाला गुरुवारच्या दिवशी फरशी पुसायची नाही. हा उपाय तुम्हाला फक्त गुरुवारी करायचा नाही, बाकीच्या इतरत्र दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. आता उपाय नंबर 2, तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर तुम्ही विचार कसला करताय, लागा तयारीला. हो, हाच उपाय आहे. जास्त काहीच करायचं नाही, फक्त करायचं आहे एक वाटीभर खडं मीठ घ्यायचं व ते बाथरूममध्ये ठेवायचं. प्रत्येक महिन्यात हे खडं मीठ तुम्हाला बदलावं लागेल. अगदी एक छोटासा उपाय आहे. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होण्यास मदत होईल. घरामध्ये एक आनंददायी आल्हाददायक वातावरण राहील. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. कसलाही कष्ट करायचं नाही तुम्हाला, अगदी सोपा उपाय आहे. आता उपाय नंबर 3, घरात जर तुम्हाला पैशाची चणचण भासत असेल, पैसा लक्ष्मी घरात येतच नसेल तर अगदी महिनाभर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लक्ष्मी धावतच तुमच्याकडे येईल. तर उपाय काय आहे, तर काय करायचं, एका काचेच्या बाउलमध्ये तुम्हाला खडं मीठ घ्यायचं आहे आणि त्यात 4-5 लवंगा ठेवायच्या आहे. घरातील तुम्ही कोणत्याही कोपऱ्यामध्ये हे मीठ ठेवू शकता. एवढा सोपा उपाय आहे. अगदी लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. बाकीच्या कसलंच कष्ट नाही तुम्हाला याच्यामध्ये, अगदी 2 मिनिटं लागणार आहे तुम्हाला हे उपाय करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करावे. तसंच मीठ आणि लवंगाचे पाणी यांनी जर घरात शिंपडल्याने घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण राहते असं देखील मानण्यात आलेलं आहे. तसंच ज्योतिषशास्त्रात देखील मिठाचं महत्त्व सांगितलेलं आहे. पुढचा उपाय तुम्हाला सांगते. लाल कापडामध्ये मीठ घ्यायचं आणि त्याची गाठ मारून ते घराच्या मुख्य दारासमोर लटकायचं. यामुळे काय होईल, घरामध्ये जी निगेटिव्ह शक्ती आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे ती येणार नाही आणि तुमचं वातावरण एकदम प्रसन्न राहील. त्यामुळे हा उपाय देखील तुम्ही नक्की करून बघा. उपाय क्रमांक 5, जर पती पत्नी यांच्यामध्ये मतभेद असतील तर तुम्ही काय करायचं, बेडरूममध्ये खडा मिठाचा तुकडा ठेवायचा आणि महिन्यातून एकदा तो बदलत राहायचा. यामुळे काय होईल, तुमचं वैवाहिक जीवन सुधारण्यास मदत होईल. व्हिडिओ जर आवडला तर कमेंटमध्ये सांगायला, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.